जय जय राम कृष्ण हरी. आज आपण सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 16 ओवी क्रमांक 385 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे. पै वासरुवाचा भोकसा गाई पुढे ठेवून जैसा उगाणा घेती शिरसा बुद्धिवंत. अतिशय सुंदर अशी ओवी आहे आणि या ओवीचा अर्थ असा आहे, व्यवहार चतुर लोक ज्याप्रमाणे गाईचे वासरू मेले असता त्याच्या पोटामध्ये भुसा भरून कृत्रिम वासरू तयार करतात आणि गाईपुढे ठेवतात व गाईच्या काशेतील दूध सहजच काढून घेतात. त्याचप्रमाणे समाजामध्ये असलेले चतुर लोक आपल्या हितासाठी देवकार्य करतात आणि या देवकार्याला आप्तेष्टांना आमंत्रण देतात आणि हे आप्तेष्ट आपल्याला देवकार्याचे काही पुण्य लाभेल म्हणून या कार्यक्रमाला आले असता उलट हे चतुर लोक आहेराच्या नावाने त्यांच्याकडनं भेटवस्तू स्वीकारतात आणि ते आपले स्वतःचेच हित कसे साधता येईल हे पाहतात आणि उलट समाजामध्ये आम्ही कसे देवाधर्माचे करतो, आमच्यासारखे देवाधर्माचे करणारे दुसरे कुणीही नाही अशा तऱ्हेने वागतात आणि त्यांच्याकडे मीपणा येतो आणि हळूहळू त्यांचा अहंकार वाढत जातो आणि समाजामध्ये आम्ही कसे देवकार्य करणारे आहोत हे ते लोकांना भासवतात, लोकांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करतात. मात्र अशा लोकांच्या पदरामध्ये पुण्य तर जमा होतच नाही, उलट हे लोक पापास पात्र होतात आणि स्वतःच्या जीवनाची अधोगती करून घेतात व जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकतात. जय जय रामकृष्ण हरी.